रात्री झोप लागेल का? काय बोलतो? रात्री झोप लागेल का? काय?
अस्तर येणार आहे ना इथे.
हा.
आमच्या घरात बारका आहे.
हा.
रात्री तर उठून येतो बेडरूम मध्ये, हॉलमध्ये आला बाजूला आणि म्हणलं अस्तर अस्तर.
आपण अत्तर लावून जाऊया. अत्तर तुम्ही लावले अत्तर?
ब्लूटूथ कनेक्ट करणं हे
केलंय की.
हेच केलंय म्हणजे चांगला आवाज आहे.
हो. आता बघू कसा येतो आवाज. पहिल्यांदा करतो असं. आलो आम्ही आता तुंबाड बघायला, तुंबाडचं दर्शन घ्यायला.
हम्म.
पिक्चर बघितला होता तेव्हा एवढी भीती नाही वाटली. आता बघू.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ह्याने तरी भीती वाटते का? हा तर सकाळी उठून आरशात बघितलं तरी पण घाबरतो स्वतःला.
Oh my god.
आता तुंबाड बघायला ना.
कोण बोलतोय बघा.
आता बघूया तुंबाड बघतोय. पण इथे गर्दी पण लई तुंबाड आहे.
तुंबाड बघायला लोकांची झुंबड गर्दी एकदम.
जायचं आता जे बी नगर.
हा, इथून पुढे जे बी नगर आणि मग सरळ गोरेगाव फिल्म सिटी.
नंतर तिकडे आमचं अं, तुंबाड गोरेगाव फिल्म
तुंबाड तीर्थ शूटिंग करायला.
वीस रुपयाचा पास घेतल्यानंतर सुद्धा एवढी मोठी गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे.
रांगेत उभं राहून आले मी आज, असं नका बोलू अहो.
होती मला काय
रांगेत उभी राहून आले मी आज, असं नका बोलू अहो, होती मला खास. दिले वीस रुपये आणि काढलेला पास,
पास देऊन मला होतो मला त्रास.
पास काढून सुद्धा, पास काढून सुद्धा रांगेचा त्रास.
पुढं
दिखावेवाले कुठे पळाले, गोड बोलून गायब झाले.
बघून आलेले आहेत, त्याने अनुभव घेतलेला आहे, थरार अनुभव घेतलेला. आता आम्ही हा थरार अनुभव घेणार आहोत. गर्दी सुद्धा प्रचंड गर्दी आहे. दोघं चाललेलो अनुभव घ्यायला. मी आणि समृद्ध अनुभव घ्यायला चाललो तुंबाडचा. बघूया काय मिळतो अनुभव. हा?
काय झालं?
भरून बघ भावा. हे बघ भावा, भावा.
ते वाजून जायचंय का? आम्हाला इथे थांबवलेलं आहे, मला आणि संपवतो. ही बघ, ही बघ कसली वाटते, डेंजर वाटते बाई. डेंजर वाटते.
आला गरम गळत मग घाबरून.
ही बघ, कसली वाटते म्हणा काळी.
चला चला. हा चोळा सैरा वैरा वारा सुसाट वाहे.
More light required flash may be help. No sorry, त्याने सांगितलंय फ्लॅश बंद करा, त्यामुळे लक्षात ठेवा फ्लॅश बंद करूनच आपल्याला प्रवास म्हणजे जे काय शूट करायचं ते. हे जे काय मध्ये मध्ये डेंजर मध्ये उभे राहतात ना, त्याच्यामुळे जरा जास्त प्रमाणात भीती वाटते. बघा रडला बघा सर. आणि आम्ही चाललेलो आहोत आतमध्ये अनुभव घ्यायला. आणि हे आतड्यास बघा, कुठे जाऊ?
या खाली खाली राईटला सीडी आराम.
पूर्ण अंधार आहे बे. आणि बघा बघा. तो बघा गणपतीचं आपण दर्शन घेऊन गेलेले.
तुझे मार्क्स.
चल बाहेर.
दोन मिनिटं थांब.